मी काय म्हणत होतो पंचफुला की बा लग्नाची तारीख आता काढून घेऊ. मी करतो पोरीवाल्याला फोन, विचारतो कधी काढायची आहे बा तारीख, तर येऊन जा आमच्या घरी या, नाही तर आम्ही येतो तुमच्या घरी. करू का मग फोन त्याले?
तुम्हाला लय घाई दिसू राहिली मला लग्नाची, तुम्हाला लय घाई दिसू राहिली. मी काय म्हणू राहिली, तुम्ही काय म्हणू राहिले? आपण पोरीवाला हो का ते पोरीवाले आहे ते सांगा पहिले तुम्ही. त्यांना आपल्याला फोन करायला पाहिजे का आपण त्याला फोन करायला पाहिजे? त्यांना करायला पाहिजे ना आपल्याला फोन की बा लग्नाची तारीख काही काढायची आहे, काय काढायची आहे, कसं काय. तुम्हीच करता का लगे फोन त्याला?
याच्यात काय आहे पोरगीवालं आणि पोरावालं काही नाही आहे याच्यामध्ये. असं नाही असते काही की पोरीवाल्यानंच फोन करायला पाहिजे, पोरावाल्यानंच फोन करायला पाहिजे. आपण फोन केला तर काय उरायलं, काय उरायलं, काही नाही होतं आपण बी फोन केला तर.
हो हो, तुमच्यासारखा दिमाग पाहिजे. दोन तीन लोक अजून तुमच्यासारखं दिमागवाले असले ना घरात नाही तर लागलं मा घराचं कल्याण.
काय बोलतो पंचफुला, काय बोलतो तू? काय होतं फोन केला तर? करू दे ना फोन, काय होतं फोन केला तर?
नाही नाही, फोन नाही करायचं. मग तर हमेशाच पाहिजे ते तसं की तुम्हीच फोन करा आणि तुम्हीच सरं करा आणि तुम्हीच पहिले हे करा. त्याचा मान मोठा आहे का आपला मान मोठा आहे? आपण पोरावाला आहो, आपला मान मोठा आहे. त्याईनं फोन करायला पाहिजे की बा लग्नाची तारीख काढायची आहे तर आम्ही कधी या असं विचारायला पाहिजे मला त्याईनं. का रे दीपक, बरोबर बोलली ना मी?
हो आई, बरोबरच बोलली तू. तू कधी गलत बोलतो बा? तू बरोबरच बोलतो, बरोबर आहे तुझ्या.
का रे दीपक, तू बी तर आईच्या हावमध्ये होऊन मिळवतं. ते काही बोलते, तुम्ही होले होला होता. तुम्ही पोरं तुम्ही बोलत नाही ना तुमच्या आईले, म्हणून तुमच्या आई अशी करते. तुम्ही बोलायला पाहिजे, म्हणायला पाहिजे ना काय होते आपण फोन केला तर काही होणार का?
बाबा तुम्ही राहू द्या, तुम्ही नका बोलू आईच्या मधात. आई जे करते ते बरोबरच करत असते, बरोबरच म्हणत अशी नाही, आपल्याला नाही समजत एवढं, आई सर्व समजते, आई बरोबर बोलत अशी. आई, सुप्रियाला काय झालं म्हणते? सुप्रिया चक्कर येऊन पडली म्हणते वावरात. काय झालं सुप्रियाला?
हा आला आता विचारायला. सांगितलं असेल ना बायकोनं फोन करून की मी चक्कर येऊन पडली, नात्यानं मला नेलं जबरदस्तीनं वावरात नाही असं आणि तसं. हो रे, पडली ती बायको, पडली, चक्कर येऊन पडली. नेलं पण तिला दवाखान्यात मी ना, दीपकनंच नेलं होतं दवाखान्यामध्ये. सलाईन गिलाईन लावून आणलं तिला, आराम करू राहिली रूममध्ये. 2-3 दिवसाचा आराम सांगितला त्या बायकोला डॉक्टरनं, तर आराम करू राहिली ते.
काय झालं होतं आई नेमकं तिले? काय झालं होतं? काऊन पडली तर काय सांगितलं असेल ना डॉक्टरनं?
विचार दीपकलेच विचार, दीपकच घेऊन गेला होता तिला दवाखान्यामध्ये. सांग रे दीपक, काय झालं त्याच्या बायकोला तर?
दादा, डॉक्टर म्हणत होते की ताईनं काही खाल्लं पिल्लं नव्हतं वहिनीनं आणि तशाच गेलं त्या वावरात तर म्हणून चक्कर येऊन पडल्या होत्या आणि थोडी कमजोरी आलेली आहे म्हणे, बहुत दिवस झाले म्हणे, बरोबर खाणं पिणं बरोबर नशीन म्हणे यायचं, म्हणून चक्कर आला म्हणे, बीपी लो झाला होता त्याचा, म्हणून चक्कर आला होता त्याला.
पहिले ये ना, बस ना, का पहिलेच विचारता मा बायकोला काय झालं नसन तसं लगे पहिले बसतं सही.
नाही नाही, मग बसतो मी, पहिले सुप्रियाला पाहून येतो काय झालं तर, काय तो तिला काय झालं तर.
जाय जाय बापा जाय, पहिले जाय, पहिले पाहून येता बायकोले कशी तब्येत आहे तर जाय.
नाही आई, ते पडली म्हणते ना चक्कर येऊन, तुम्हाला वाटलं बा काय झालं, कसं झालं, कशी काय पडली, म्हणून मी ना विचारलं बा तुले, म्हणून म्हटलं तिले पहिले पाहून येतो, नाही तर म्हणेन की आले आणि तिथं बसून गेले समोर, आली नाही मला पाहिले, म्हणून येतो मी तिला पाहून पहिले.
जाय जाय तिले पाहिले जाय, तुले मोठा धाकत आहे बायकोचा, जाय.
आई, माझ्यासाठी आहे ना तू आहे ना एक चांगलं गाणं म्हण, तेव्हा मी झोपेन. मी तशी झोपत नाही. नाही, मी तशी नाही झोपेन. माझ्यासाठी एक चांगलं गाणं म्हणतो, मग मला आपोआप झोपेन, मग मी झोपून जाईन. माझ्यासाठी चांगलं गाणं म्हण एक. हं.
चुटकी, झोपून जाय ना आता. हां, बाबा आले की मी तुला उठवेन. आता बाबा येतील, मग मी तुला उठून देईन. तू झोपून जाय ना बेटा. हां बाळा, झोपून जा.
नाही नाही, माझ्यासाठी गाणं म्हण, मी तेव्हाच झोपेन. मी तशी नाही झोपत, मग झोप नाही येत तशी. हं, गाणं म्हणतो.
बरं बाई ना, थांब, त्यासाठी एखादं गाणं म्हणतो चांगलं. निंबोळीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई, आज माझ्या बाळाला, आज माझ्या बाळाला झोप का ग येत नाही, निंबोळीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई. झोपली वाटते चुटकी. चुटकी झोपली का? झोपली का बाई? चल माय बाई, चुटकी झोपली वाटते. चुटकी, चुटकी झोपली का मा? झोपली वाटते पोरगी, झोपली.
सुप्रिया, झोपली का तू? कशी वाटत आहे आता तू तब्येत? कशी आहे तू तब्येत?
ऐ माय, आले का तुम्ही? चुप चुप चुप, आरामानं बोला, आरामानं बोला. चुटकी आता झोपली, मी आता झोपून दिलं तिले, आता झोपली ते. कधी आले तर तुम्ही ड्युटीहून? आताच आले वाटते ड्युटीहून, आहे ना?
मला ड्युटीवरच फोन आला होता सविताचा, म्हणे की ताई चक्कर येऊन पडल्या म्हणे खाली म्हणे, तर ताईले दीपक दवाखान्यात घेऊन गेले म्हणे. तसंच आलो बा मी. कशी आहे तू तुझी तब्येत आता? चांगलं वाटत आहे का तुला?
हो वा, मला चांगलं वाटत आहे. थोडीशी तब्येत खराब होती, थोडं चांगलं नव्हतं वाटू राहिलं, म्हणून गेली होती दवाखान्यात. आता सलाईन गिलाईन लावली, आता चांगलं वाटत आहे.
तू आराम कर बरं, आराम कर तू, चांगला आराम कर 2-3 दिवस.
हो ना, कायचा आराम पण, ते सविता एकटी काय काय कामं करीन बिचारी. कामं बी का कमी आहे का घरामध्ये? लय कामं आहे ना. ढोरा वासराचंही करा लागते, ते अकेली कशी करीन बिचारी? करावंच लागेल मला काम.
नाही नाही, आता आईले मी म्हणतो की ढोरा वासराचं करायला एखादा माणूस ठेवून घे म्हणून, शेणगिन काढायले. तुम्ही नका करू आता ते, लय कामं होऊ राहिले. मग एवढा मोठा वाडा बी पा लागते, पुऱ्या लोकायले जेवण बनवणं, भांडे घासणं, कपडे धुणं, लय कामं होऊ राहिले. मी सांगतो तर आईले समजावून सांगतो मी.
नाही, राहू द्या, काही सांगू नका. मग नाही तर म्हणतील की बायकोनं कान भरले. राहू द्या, करून घेऊ ना आम्ही, करून घेतो मी. राहू द्या, काही तुम्ही काही म्हणू नका आत्याला. आत्याचा स्वभाव माहिती आहे ना तुम्हाला कसा आहे तर. अजून म्हणतील की बायकोनं कान भरले, बायकोची तब्येत खराब झाली म्हणून मला हा असा म्हणू राहिला. जाऊ द्या, काही म्हणू नका.
नाही नाही, म्हणतो ना आईले, काही गलत थोडी ना म्हणत आहे आपण, गलत नाही म्हणत आहे ना मी काही, जे खरं आहे तेच म्हणत आहे. जास्त काम होऊ राहिलं ना, तुम्ही दोघीच जणी आहे, काय काय करसान. मग तब्येत बी खराब झाली, पाय बरं कामं कामं करू करू तिकून, नाही तर वावरात बी गेली. नाही म्हणतो मी आईले, एवढं म्हणतो, काही म्हणत नाही मी आईले असं, फक्त एवढंच म्हणतो की बा ढोरं वासराचं करायला एखादा माणूस ठेवून घे, घरातले कामं करतील ह्या.
बरं बा, तुमची मर्जी, म्हणा मग, म्हणून पहा आईले, आई काय म्हणते तर.
मी काय म्हणून राहिली, आपल्या कविताच्या लग्नाची तारीख काढायची आहे ना, त्यासाठी वायाला फोन करायला पाहिजे होता तुम्ही ना.
येणार ना ताईचा फोन, काय आपणच फोन करायचा का? येईन ताईचा फोन तेव्हा सांगू ताईले कधी तारीख काढायची का काय, आपण जायचं का ताईने यायचं तारीख काढायला, मग सांगू आपण. येऊ दे ना ताईचा फोन.
त्याची वाट नका पाहू, ते पोरावाले आहे, त्याची काय वाट पाहा लागते? त्याचा फोन येईन तेव्हाच आपण फोन करू म्हणून. आपण पोरीवाला आहे, आपल्याला थोडंसं नमून राहावं लागते. पहिले आपल्याला विचारायला लागेल त्याले की बा तारीख काढायची आहे, कधी काढायची आहे, काय काढायची आहे, तुम्ही इकडे येसान का आम्ही येऊ तिकडे तारीख काढायला, असं विचारायला लागेल. तुम्ही काय बोलू राहिले बाप्पा की त्याचा फोन येईन, असं येईन, तसं येईन? तुम्हाला माहीत नाही का आपली इन किती तेडेल दिमागाची आहे तर?
आपण पोरीवाला आहे तर काय झालं, ते विचारू नाही शकत का आपल्याला की कधी काढायची आहे बुवा लग्नाची तारीख का काही, का फोन नाही करू शकत का ते? का हमेशा आपणच करावं का त्याला फोन? जाऊ द्या ना बाबा, कुठं नांदी लागतात त्याच्या, आपणच फोन करा. आपण काही फोन केल्यानं काही लहान नाही होत आपण. जाऊ द्या, करून घ्या फोन त्याले. मी म्हणत होतो एक दोन दिवस अजून वाट पाहा त्याच्या फोनची, येईनच त्याचा फोन. नाही नाही, ते मामीजी लय तेडल दिमागाचे आहे, ते त्याईनं म्हटलं असेल काही फोन गिन नका करू, येईन वापस त्याचा फोन, म्हणून त्याचा फोन नशीन आला, आपल्यालाच फोन करावा लागेल, आपल्याच फोनची वाट पाहत असतील ते लोक.
कविता, तुमच्या लग्नाच्या बाऱ्यात गोष्ट चालू आहे, लग्न काळाची गोष्ट चालू आहे, लग्न काढू म्हणतात. तुमचं आता लग्न काढणार आहेत वाटते.
हो वहिनी, लग्नाची तारीख काढायसाठी फोन करायचा आहे वाटते त्याईले, म्हणून म्हणले आई बाबा की लग्नाची तारीख काढायची म्हणून. का होते त्याईनं फोन केला तर काय होते? असं जरुरी थोडी नाही की आपणच फोन करायला पाहिजे म्हणून. ते बी तर फोन करू शकतात ना की लग्नाची तारीख कधी काढायची आहे, काय काढायची आहे. असं जरुरी नाही आहे की आपणच केला पाहिजे म्हणून.
हां, तेही आहे म्हणा, पण दोघं बी जर अडले की त्याचा फोन येईन पहिले, यायचा येईन फोन पहिले, तर मग कसं काय काम चालणार? जाऊ द्या ना, आपणच करून टाकू फोन. आपण का लहान होतो फोन केला ना, जाऊ द्या, करून टाकू. मी काय म्हणतो किशोरजी, करून टाका ना फोन. काय होते आपण फोन केला तर? करून घ्या फोन पोरावाला इले की बा या लग्नाची तारीख काढाले, कधी येता, आम्ही येऊ तिकडे लग्नाची तारीख काढायला का तुम्ही येता आमच्या घरी, विचारून घ्या तुम्ही.
हो ना दीत मला, मी बी तर तेच म्हणून राहिलो की आपणच फोन करू म्हणून, बाबा तर ऐकतही नाही आहे. मी एवढंच म्हणून राहिलो बुवा की का हमेशा हमेशा आपणच फोन करावं का, ते नाही फोन करायला पाहिजे, एवढंच म्हणून राहिलो बुवा मी, दुसरं काय बोललो.
हो, जाऊ द्या ते सर, तुम्ही फोन लावा बरं अगोदर फोन लावा तुम्ही, इवायला फोन लावा आणि सांगा त्याला, विचारा की कधी येता म्हणून लग्नाची तारीख काढाले. पाहिजे दीपक, काही फिकर आहे का तुझ्या सासरवाडीच्या लोकायले की काही फोन करावं बा पोरावाला इले का काही विचारावं लग्न काढायचं आहे, कधी काढायचं आहे, कसं काय काही करायला फोन करावं म्हणून? हां, काही फोन गिन नाही केला. त्याला वाटते करतील ना ते फोन, करतील ते लोक, जसं आपण पोरीवाला आहो, पोरावाला नाही आहो.
आणि तसं आपण फोन केला तर काय होते, काय होते आपण फोन केला तर?
राहू द्या बा, तुमची हुशारकी तुमच्या जवळच ठेवा, मला नका शिकू हुशारकी. मग तर हमेशाच असं पाहिजे ते, काही झालं की तुम्ही करा, काही झालं की तुम्ही करा.
थांब, बोलू नको, मग फोन वाजू राहिला, थांब.
उचला ना मग, कोणाचा फोन आहे तर काय सांगू राहिले मला?
हॅलो.
राम राम बाई, राम राम म्हटलं.
राम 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 बाई.
मी म्हणून राहिलो होतो बा की लग्नाची तारीख काढायची आहे, तर तुम्ही येता आमच्या घरी का आम्ही येऊ तुमच्या घरी?
लग्नाची तारीख काढायची आहे का?
हो, सांगतो ना मी तुम्हाला. तुम्ही आमच्या इथं, नाही तर आम्ही येतो तुमच्या इथं. थांबा, विचारून सांगतो. आमच्या घरच्या बाई विचारावं लागेल बुवा पहिले. थांबा, विचारू द्या. मी काय म्हणतो पंचफुला, इवाईचा फोन आहे. इवाई म्हणतात की लग्नाची तारीख काढायची आहे, तर तुम्ही आमच्या इथे येता का आम्ही येऊ म्हणते तुमच्या इथं?
हां, त्याच लोकायला बोलून घ्या आपल्या इथं, त्यालेच बोलून घ्या. तुम्हीच या म्हणा आमच्या इथं लग्नाची तारीख काढायला, आम्ही नाही येत म्हणा.
बरं, असं सांगतो मग. मी काय म्हणतो इवाई, तुम्हीच येऊन जा ना लग्नाची तारीख काढायला आमच्या इथं. येऊन जा तुम्हीच.
बरं, मग आम्ही येतो मग तुमच्या इथं. ठीक आहे, ठेवतो मग बाई फोन.
हो हो, ठेवा ठेवा.
अरे अरे, मी तर विचारायचंच बोललो. मग किती कधी यायचं तर मग तुमच्या घरी?
पंचफुला, इवाई म्हणतात कधी यायचं म्हणतात, कधी यायचं?
सांगून द्या, इतवारी या म्हणा, इतवारी.
बरं, इतवारी ना?
हो हो.
मी काय म्हणतो इवाई, इतवारी या मग तुम्ही इतवारी.
बरं बरं, मग इतवारी येतो आम्ही. ठीक आहे ठीक आहे.
काय आता आता आला यायचा फोन, इतक्या दिवसानं आज फोन आला त्या लोकांचा.
जाऊ दे नाही, आला ना फोन आता, जाऊ दे ना आता, काय बोलतो, राहू दे.
हो रे, ते काही करतील तर चालते, मी बोलूही नाही शकत. माय तर बोलणंच गुन्हा आहे या घरामध्ये, कालच बोलतो मी, काही समजत नाही मला.
आई, मला तुला एक गोष्ट म्हणायची होती.
काय म्हणायची आहे? समोर आहे माया, समोर समोर येऊन बोल.
हा, येतो, समोर येतो. मी काय म्हणत होतो आई, की आता आपलं घर बी मोठं बांधलं म्हटलं, वरती बी बांधलं आता आपण आणि खाली बांधलं, आता लय मोठं घर झालं आपलं आणि मोठा वाडा बी आहे. तर मी ना म्हटलं घरातले लय कामं होतात, तर आता ते ढोरं वासराचं शेणगिन काढायला एखादा माणूस ठेवला तर आपण माणूस ठेवून घेऊ म्हटलं आपण. ढोरं वासराचं शेणगिन काढीन, दूध गीत काढीन. तर कसं मग थोडंसं बायाला थोडंसं हे भेटते, घरातले कामं होऊन जातात त्याच्याच्यानं, पण ते नाही होत काढणं शेणगिन ढोरायचं, तर त्याच्यासाठी म्हटलं एखादा माणूस ठेवून घेऊ आपण.
काय म्हटलं तू ना, ढोरं वासरायचं शेण काढायला माणूस ठेव? हां, भरले वाटते सुनीनं कान भरले माया, तुझ्या बायकोनं तुझे कान भरले. सांगितलं तुले की मला घरचे कामं करू करू माझी तब्येत खराब झाली असं म्हटलं तुझ्या बायकोनं, नाही म्हणून तू आला इथं मला म्हणाले.
नाही नाही आई, सुप्रियानं मला नाही सांगितलं काही, तिनं नाही म्हटलं मला, मीच म्हणून राहिलो.
तू मला किती सांगशील ना तर सर माहीत आहे मला, सर माहीत आहे. आता मला बजेट बसवाच लागेल ह्या गोष्टीचा, आता मला बजेट बसवाच लागेल. लय कामायला कामायला कामाय करतात हे आता. आता मला या गोष्टीचा बजेट बसवाच लागेल.